तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. महाड तालुक्यात भूमी अभिलेख कार्यालयात सावळा गोंधळ, कर्मचाऱ्यांच्या मनमानीपणामुळे जनता त्रस्त. रोहा तालुक्यात अल्पवयीन मुलीची छेडछाड, संशयितावर रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रत्नागिरीत लाकूड व्यापारी झाले संतप्त, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. पन्नास हजार दंडाच्या निर्णयामुळे लाकूड व्यापारी झालाय संतप्त. आणि नवरात्र उत्सवात चिपळूणमध्ये शारदा देवीला नवस करण्यासाठी आणि फेडण्यासाठी महिलांची गर्दी, तर काही ठिकाणी आरोग्य शिबिराचे देखील आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाड तालुका भूमी अभिलेख कार्यालयात अपुरा कर्मचारी वर्ग, प्रभारी अधिकारी यामुळे या विभागात सध्या सावळा गोंधळ सुरू आहे. त्यातच सध्या अस्तित्वात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मनमानीपणामुळे या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. महाड तालुक्याचा विस्तार मोठा आहे आणि भौगोलिकदृष्ट्या क्षेत्र देखील मोठे आहे. यामुळे येथील तालुका भूमी अभिलेख कार्यालयामध्ये महाडसह मुंबई, पुणे, सुरत आदी शहरांमधील जमीन क्षेत्राची संलग्नित असलेल्या कामांसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी असते. परंतु अपूर्ण कर्मचाऱ्यांचा त्रास नागरिकांना होत आहे. एका एका कामासाठी नागरिकांना वारंवार फेऱ्या माराव्या लागत आहेत. महाड तालुका भूमी अभिलेख कार्यालयामध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांना मनमानी आणि उद्धटपणाचे वर्तन अनुभवायला मिळत आहे. यामुळे नागरिक हैराण झाले असता महाड तालुका चिटणीस गणेश सावंत काय बोलले ते पाहूयात.
होणार की नाही म्हणून.
मोजणी होणार, मोजणी थांबवलेली काय आहे, फक्त त्यांचं दहा तारखेला डॉक्युमेंटची खात्री करणार, त्यानुसार त्याच्यावर निर्णय देणार.
तुम्ही कोणतरी बोललात ना, कोणतरी माणसाचा कॉल आला किंवा अर्ज
त्यानुसार जर साहेबांनी
हा.
आलेला आहे त्याच्यामुळे
हा तर अर्ज त्या अनुषंगाने साहेबांनी हेरिंगची तारीख लावली ना. हेरिंग घेण्याचे अधिकार कोणाला आहे?
त्या व्यक्तीचा संबंध काय याच्याशी?
त्यांना आहे. त्यासाठीच तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायला सांगितलं साहेब. त्या अनुषंगाने आपल्याला दहा तारीख लावलेली साहेबांनी, समोर दोघांसमोर हेरिंग होईल.
बिरवाडी येथे आठशे एकोणनव्वद सर्वे नंबरची मोजणी होती. त्या मोजणीला इथले सिटी सर्व्हेचे ऑफिसर आले नाहीत, त्यासाठी मी इथं चौकशीला आलो, का आले नाही. तर तिथं आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या त्रुटी सांगायला लागले, हे पाहिजे ते पाहिजे. पण जेव्हा मोजणी अर्ज दिला, मोजणीला आलं शासनाकडून, तेव्हा यांनी काहीच माहिती नाही, सगळे पेपर दिलेले आहेत. आता एक त्रस्त माणसाने अर्ज केला, त्याचा माझ्या जागेशी काही संबंध नाही. त्या त्रस्ताच्या अर्जावर माझी मोजणी थांबवली आणि आज तिथं मेन अधिकारी कोणच हजर नाही. त्यामुळे इथले अधिकारी वेगवेगळी उत्तरं देत आहेत, टाळाटाळ करतात.
ते बोला.
ग्रामीण भागातून येणारे जे काही शेतकरी आहेत किंवा इतर जे काही कोणत्या कामासाठी जर आले त्यांना इथं जर व्यवस्थित जर त्यांना जर कोणती माहिती मिळाली नाही, अधिकारी भेटले नाही, तर त्यांचं जाण्या येण्याचे दिवसही मोकळे जाणार, अनायसे खर्च येणार आणि ग्रामीण भागातली मंडळी सर्व गरीब असतात. पण पण अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे किंवा अपु कोणताही अधिकारी उपस्थित झाला निर्णयात्मक निर्णय घेणार कोण नाही.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यामध्ये संतापजनक घटना घडली आहे. शाळेतून घरी परतत असणाऱ्या एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलीची पाठलाग करत तिची छेडछाड केल्याप्रकरणी एका संशयितावर रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित संशयितावर पोस्को म्हणजेच बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास रोहा पोलीस करीत आहेत. परवानगीशिवाय एक जरी झाड तोडल्यास पन्नास हजार रुपये दंडात्मक कारवाई होणार असून अशाने शेतकरी अडचणीत येणार आहेत. अशा कारवाईने शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार शासनाने राबवलाय. उद्योगपतींना पायघड्या आणि शेतकऱ्यांच्या मानेवर कुऱ्हाड अशी व्यवस्था शासनाने करून ठेवली असून त्यांचे डोके ठिकाणावर आहे का असा प्रश्न विचारत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यात दंडात्मक कारवाईचा फतवा काढणाऱ्या वनमंत्र्यांविरोधात शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करतानाच न्याय न मिळाल्यास आझाद मैदानावर राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन होईल असा इशारा दिलाय. शेतकरी व्यापारी संघटनेने काढलेल्या मोर्चात शेतकऱ्यांचा मोठा सहभाग होता. रत्नागिरीच्या राजापूरपासून मंडणगडपर्यंतचे हजारो शेतकरी यात सहभागी झाले होते. राज्यातील माळनाका येथील मराठा हॉल येथे या शेतकऱ्यांची सभा होऊन सर्व शेतकरी जिल्हा परिषदामार्गे मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेत. यावेळी शासनाविरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. Ratnagiri W A Q F board कार्यालयाचे उद्घाटन कार्यक्रम असल्याने या उद्घाटन कार्यक्रमाला भाजपचा तीव्र विरोध केला गेला आहे. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त केला गेला होता. या कार्यक्रमादरम्यान हिंदुत्ववादी संघटनांचा पालकमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून विरोध केलाय व जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केलाय. त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. जय श्रीरामचा नारा देत हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता, या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारासाठी जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करताय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला, आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि ह्याच्या पुढे तीव्र निदर्शन होणार, तीव्र आंदोलन होणार. सकल हिंदू समाज ही रत्नागिरीला जागृत होत आहे आणि तो आम्ही करत राहणार. ते आमचं धर्माचं कर्तव्य आहे, कारण आम्हाला हे राष्ट्र वाचवायचं आहे. आमचा इथं कुठला वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. राष्ट्र जर असेल, व्यवस्थित असेल तर समाज असणार, समाज असणार तर आपण असू. आम्हाला राष्ट्राचं परम वैभवाला न्यायचं आहे. हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपवून घेणार नाही. आमचं सांगणं आहे त्या प्रशासनाला ते धमकी समजा नाही तर इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी देखील करायला तयार आहोत.
येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गुहागर मतदारसंघात बहुरंगी लढत होणार असल्याचे चित्र दिसत आहे. खेड तालुक्यातील असगणी गावचे सुपुत्र व कुणबी समाजाचे कार्यकर्ते संदीप फडकले हे अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. यामुळे कुणबी समाजाबरोबरच बहुजन समाजातील मतदारांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आपल्याला आता तरी आपल्या समाजाचे नेतृत्व करणारा आमदार मिळेल अशी चर्चा बहुजन समाजामध्ये चालू आहे. कोकणातील अतिशय महत्त्वाचा असा विधानसभा मतदारसंघ म्हणजेच खेड गुहागर विधानसभा मतदारसंघ येथे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांचे प्रस्थ भक्कम बसलेले आहेत. मात्र तरीही मागील विधानसभेच्या वेळी कुणबी समाजाचे सहदेव बेटकर यांनी भास्कर जाधव यांना कडवी झुंज दिली होती. याचाच अर्थ या मतदारसंघात बहुजन समाजाच्या पाठीशी त्या उमेदवाराला अपेक्षा बाळगण्यास हरकत नाही असाच अर्थ होतो. संदीप फडकले हे खेड तालुक्यातील असगणी गावचे सुपुत्र आहेत. त्यांच्या अपक्ष लढण्याबाबतच्या चर्चांना अनुसरून त्यांना विचारले असता त्यांनी त्यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक कार्याबद्दल माहिती दिली आहे. कोणतेही मोठे पद जवळ नसताना केवळ समाजकार्याची आवड आणि बहुजन समाजाविषयी आपुलकी या जोरावर एखादा कार्यकर्ता जर एवढी समाज उपयोगी कामे करत असेल तर आम्ही त्याच्या पाठीशी का उभे राहू नये असे मत जनमानसातून तयार झाले आहे. यामुळे संदीप फडकले जर विधानसभेला अपक्ष म्हणून आमदारकीला उभे राहिले तर प्रस्थापितांसमोर हे एक प्रकारे आव्हान असणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन्स घेऊन येत आहे दसरा दिवाळी निमित्त भरघोस सूट. नवीन स्टॉक उपलब्ध. Suiting, shirting, sari, dress material, hosiery, bedsheet, चादर तर अत्याधुनिक पद्धतीच्या नाविन्यपूर्ण साड्या, बनारस, चंद्रकोर पैठणी, कलकत्ता, लिनन, कॉटन सिल्क आणि विविध डिझायनर साड्या.
तर गांधी क्रिएशन्समध्ये shirts, pants, T shirts, jeans, suits, sherwani, jackets, track pant, trousers, belts, wallets या सर्व गोष्टी उपलब्ध. आमचा पत्ता बाजारपेठ, खेड.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. खेड तालुक्यातील ओमसाई मित्र मंडळ पीरमाळ धामणदेवीच्या नवरात्र उत्सवाचे हे सोळावे वर्ष असून दोन हजार आठ साली स्वर्गीय आबा रेडीज यांनी या मंडळाची स्थापना केली होती. तेव्हापासून सलग सोळा वर्षे अखंडपणे येथे नवरात्र उत्सव साजरा केला जातोय. या दरम्यान सकाळ संध्याकाळ देवीची आरती, महिलांसाठी विविध कार्यक्रम तसेच दांडिया रास खेळला जातो. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते अतिशय संयमाने नियोजन करून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. यावर्षी येथे सामाजिक बांधिलकीच्या स्वरूपात पंचक्रोशीतील नागरिकांसाठी मोफत रक्तगट तपासणी तसेच नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात शंभर लाभार्थ्यांनी नेत्रचिकित्सा करून घेतली आहे, तर पासष्ट नागरिकांनी रक्तगट तपासणी करून घेतली आहे. अजगणी येथील कार्तिकी health केअर ही संस्था आणि खेडचे इन्फिगो I care hospital यांचे सहकार्य या शिबिरासाठी मोलाचे ठरले.
ओम साई मित्र मंडळ अ, पिरमाळ धामणदेवी या आमच्या मंडळ दोन हजार आठ साली स्थापन झालं. या स्थापनेपासून आज दोन हजार चोवीस सोळा वर्ष या ठिकाणी आज अ, या ठिकाणी साजरं करतोय आपण. आणि तसेच अ, या मंडळामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन आपण करतो. सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आपण अ, हे करतो. त्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आजच आपण या वर्षी हा इन्फिगो I care hospital अ, यांच्यामार्फत आपण अ, मोफत नेत्र तपासणी या ठिकाणी केली. तसेच अ, कार्तिकी health केअर सेंटर यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज ब्लड ग्रुप तपासणी केलेली आहे. आम्ही दररोज रात्री दहा नंतर या ठिकाणी दांडिया रास चालू होतो. या दांडिया रासेचा आज आसपासतील आसपासच्या परिसरातील बऱ्याचशा लोकांना एक आनंद मिळत असतो आणि तो आनंद द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आणि आज सोळा वर्ष या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय.
सध्या नवरात्र उत्सवानिमित्त चिपळूण तालुक्यातील देवींच्या मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. संतती प्राप्तीसाठी नवसाला पावणारी तुरुंबावची शारदा देवीच्या मंदिरात मोठी गर्दी पाहायला मिळते. शारदा देवीचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होते. या ठिकाणी संतती प्राप्तीसाठी नवरात्र उत्सव निमित्त नवस केला जातो. महाराष्ट्रभरातून महिला वर्ग या ठिकाणी नवस लावण्यासाठी येतात. या नऊ दिवसांमध्ये येथे यात्रा उत्सव पाहायला मिळतो. मंदिर व्यवस्थापनातर्फे भाविकांच्या सोयीसाठी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त भाविकांना लवकरात लवकर दर्शन घेता यावं यासाठी मंदिर व्यवस्थापन चोख व्यवस्था करत आहे. संतती प्राप्तीचा नवस जिंकणाऱ्या शारदा देवीचे दर्शन घेण्यासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे.
कोकणातील अनेक गावांमध्ये ग्रामदेवतेचे अधिष्ठान व मंदिरं आहेत. काही मंदिरं भव्य दिव्य आहेत तर काही ठिकाणी विशाल मूर्ती पाहायला मिळतात. मात्र रायगड जिल्ह्यात आजही काही ग्रामदेवता आहेत, त्यांची भक्तिभावाने पूजा गावकुसावर केली जाते. किल्ले रायगडाच्या पायथ्याजवळ महाड तालुक्यातील तळोशी नावाचे गाव आहे. या गावात सर्व शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांची ग्रामदेवता म्हणजे रंगूमाता. रंगूमातेचे मंदिर गावाच्या पाणवठ्यावर असलेल्या विहिरीवरील शेतामध्ये आहे. शिवकालापासून हे अधिष्ठान येथे असल्याचे बोलले जाते. हजारो भाविक रंगूमातेच्या दर्शनाकरिता येत असतात. अत्यंत दुर्गम भागात हे मंदिर शेतामध्ये आहे. मात्र प्रत्येक उत्सव व नवरात्रीत भाविक न चुकता दर्शनासाठी येत असल्याने या मंदिराची कीर्ती सर्वदूर पसरलेली असल्याने रंगूमातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. त्यातूनच मंदिर उभारणीच्या कामात उद्योजक मोहन ओसवाल यांना यश आले असल्याचे बोलले जात आहे. सन दोन हजार तेरा सालापासून नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली. पालीतील याच ओसवाल प्लाझामध्ये घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवाची मोठी सूम पाहायला मिळते. श्री संतोषी माता मंदिरात अत्यंत भक्तिमय वातावरण दिसून येते. या मंदिरात अतिशय सुंदर व रेखीव देवीची मूर्ती विराजमान असून या देवीचा महिमा अपार असल्याने दूरवरून भाविक दर्शनासाठी येतात. नवरात्र उत्सवानिमित्त नृत्य दांडिया तसेच विविध कार्यक्रम पार पडतायत. महिलांना गरबा नृत्यात सहभागी होता यावे यासाठी सामूहिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. एकूणच नवरात्र उत्सवात सारेजण एकत्र येतात. यानिमित्त एकता, बंधुत्व आणि मैत्रीभाव जपला जातोय. सारे गुण्यागोविंदाने आणि सुखाने एकोप्याने राहावेत, सर्वांना सुख, वैभव आणि मांगल्य लाभावे अशीच प्रार्थना श्री संतोषी माता यांच्या चरणी भाविक भक्तगण नागरिक करीत आहेत.
येथे संतोषी मातेच्या कृपेने म नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने, आनंदाने, सर्व गुण सर्वांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येथे नवरात्रीच्या निमित्ताने प्रथम मुख्य कमिटी, त्याच्या त्याच्याखाली सांस्कृतिक कमिटी, नंतर क्रीडा समिती, भोजन समिती अशा निरनिराळ्या समित्या स्थापन करून त्यामध्ये प्रत्येकावरती जबाबदारी सोपवली जाते आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने शंभर टक्के आपली जबाबदारी कशी पूर्ण करेल यासाठी प्रयत्नशील असतो. जिरकर महाराज तसेच हुबळी हुबळीचे स्वामी यांच्या हस्ते या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि ह्या मंदिराच्या कृपा आशीर्वादाने आमच्या ओसवाल प्लाझामध्ये सर्व सर्व सहकारी किंवा सर्व भाडेकरू, सर्व कुटुंब कुटुंब येथे गुण्यागोविंदाने आनंदाने नांदत आहेत.
या सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आमच्या या पाली सुधागड पालीमध्ये एकमेव असं संतोषी मातेचं मंदिर जे मोहन शेठ ओसवाल यांनी बांधलेलं आहे आणि त्यामुळे या सोसायटीला सगळ्यात पालीमध्ये जास्त म्हणजे उत्साहाचं वातावरण आणि अ, एकीचं वातावरण बघायला मिळतं आहे. त्याच्यानंतर प्रथम कमिटी अध्यक्ष वगैरे नेमले जातात. त्याच्यानंतर नऊ दिवस म्हणजे कुठं निघून जातात हे कुणालाही कळत नाही. एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे अ, स- सण साजरा केला जातो.
सण साजरा केला.
आमच्या इथे सन दोन हजार तेरापासून नवरात्र उत्सव साजरा केला जातो मोठ्या भक्तिभावाने. सगळे आठ बिल्डिंग आहेत, जणू काही अष्टविनायकच असे आमचे आठ बिल्डिंग आहेत आणि आठ बिल्डिंग आम्ही दोन हजार तेरापासून साजरा करतो आहे. आणि मोठ्या भक्तिभावाने आम्ही नऊ दिवस सगळी आठ बिल्डिंग एकत्र येऊन मोठ्या आनंदाने, उत्साहाने हा सण खूप मोठ्याने साजरा करतो. सगळीजणं याचा आस्वाद घेतात. आता ह्या वर्षी तर नऊ दिवस जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून आमच्या ह्या बायका आहेत त्यांना आरती करायला करायला आल्यानंतर जेवणाचा आस्वाद घ्यायचा आणि लगेच नाचाचा, गरबा नृत्य खेळाची लगेच हे सुविधा त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व नवरा नवरात्र उत्सवानिमित्त त्यांचे आभार मानते.
भजनभूषण गजानन बुवा पाटील यांच्या स्मारकाचे आणि सभागृहाचे कर्जत येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. भजनभूषण गजानन बुवा पाटील हे नामांकित भजन सम्राट होते. त्यांच्या भजनाने भक्तगण मंत्रमुग्ध होत असत. त्यामुळे अशा भजनभूषण गजानन बुवा पाटील यांचे कर्जत शहरात स्मारक व्हावे अशी कर्जतकरांची इच्छा होती, मात्र ती सत्यात उतरत नव्हती. अखेर गजानन बुवा यांच्या सहकार्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे गजानन बुवांच्या स्मारकाचे आणि सभागृहाची मागणी केली आहे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी ही मागणी मान्य करत स्मारक आणि सभागृह प्रत्यक्षात बांधून दाखवले आणि कर्जतच्या नंदनवनात भर घातली आहे. काल सात ऑक्टोबर रोजी भजनभूषण गजानन बुवा पाटील यांच्या स्मारकाचे आणि सभागृहाचे भव्य उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. या कार्यक्रमाला आमदार माननीय महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाध्यक्ष संतोष भोईर, माजी पंचायत समिती सभापती मनोहर थोरवे, नगरसेवक संकेत भासे, गजानन बुवा पाटील यांचे कुटुंबीय तसेच सहकारी आदी मान्यवर उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.